माझे वडील नेहमी विठ्ठलाची वारी करत होते. त्यांनी कधीही वारी चुकवली नाही. आज आम्ही त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी तुझ्या दारात आलो आहोत. आज ते आमच्यासोबत नाहीत. या सरकारला सद्बुद्धी दे की त्यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी, अशी भावनिक साद थेट विठ्ठलाला वैभवी देशमुख यांनी घातली.
विठ्ठलाच्या चरणी एकच मागणी आहे की न्यायाला वेळ लागतोय, तू तरी लवकरात लवकर न्याय दे. माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय, त्यांनी कधीही तुझी वारी चुकवली नाहीये, आज ते तुझ्या वारीला नाहीये. त्याच्यामधून आज आम्ही तुझ्या पुढे न्याय मागतोय, तू लवकरात लवकर आम्हाला न्याय दे, एवढीच मागणी करतो. आता न्याय दे न्याय देणारा तो म्हणजे आमचा तर विश्वास सर्वांवर आहे. आम्हाला एकच वाटतं की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे. मागणं आहे तसंच काहीतरी कर, कारण की सगळं घडवणारा तोच असतो. जसं माझ्या वडिलांची हत्या झाली तसं न्याय देण्यातही तो आमची मदत करेल. तो सरकारला सांगेल, सद्बुद्धी देईल की आम्हाला लवकरात लवकर न्याय दे, एवढीच अपेक्षा करतो.